नमस्कार मित्रांनो, Books Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज जीवन आणि रहस्य हे प्राध्यापक नरहर कुरूंदकर लिखित पुस्तकाचा आढावा घेतला आणि त्यानंतर मला काही मेसेज आले, काही फोन आले आणि त्यामध्ये मला अशी विनंती करण्यात आली की तुम्ही या पुस्तकावर जरासं डिटेलमध्ये जरा निरूपण केलं तर अधिक सोयीस्कर होईल. तर त्या अनेक मेसेजेस आणि फोनच्या विनंतीला मान देऊन मी असं ठरवलं आहे की या पुस्तकावर एक स्वतंत्र अशी व्याख्यानमालेची सिरीज जी आहे, व्हिडिओची सिरीज जी आहे, आपण ती बनवणार आहोत. परंतु ही सिरीज पूर्ण पाहण्यासाठी आपण या व्हिडिओला लाईक मात्र करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण शेअर करा. तर या पुस्तकामध्ये मी मागच्या वेळेस सांगितलं की जवळपास 60 पानांचं पुस्तक आहे. या पुस्तकाची एकूण 6 प्रकरणं आहे. पहिल्या प्रकरणामध्ये इतिहासातील नवखी घटना हे पहिलं प्रकरण, दुसरं प्रकरण जनतेचं राज्य, तिसरं प्रकरण यशाचं रहस्य, चौथं प्रकरण युद्ध नेतृत्व, पाचवं प्रकरण जयगाथांची भव्य मालिका आणि सहावं प्रकरण जनप्रिय राज्य. अशी 6 प्रकरणं नरहर कुरुंदकरांनी लिहिलेली आहेत छत्रपती शिवाजी महाराजांवर. आता त्यातील पहिलं प्रकरण जे सर्वात महत्त्वाचं आहे, इतिहासातील नवखी घटना. आता या इतिहासातील नवखी घटना या प्रकरणाची जवळपास 7 ते 8 पानं आहे. आता या 7 ते 8 पानं विविध शीर्षकांनी डिवाइड केलेली आहेत. तर आपण काय करणार आहोत, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एक एक पॅराग्राफ वाचणार आहेत आणि तो पॅराग्राफ समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. साधारणतः या व्हिडिओचे मला माहीत नाही, जवळपास 20-25 एपिसोड होऊ शकतात, परंतु ते एपिसोड मला असं वाटतं अतिशय महत्त्वाचे ठरू शकतात. आणि पुन्हा एकदा सांगतो, मागच्या वेळेस मी म्हटलं होतं की हे पुस्तक इतकं महत्त्वाचं आहे की ते पुस्तकाच्या प्रती महाराष्ट्रातील प्रत्येकाच्या घराघरात गेलं पाहिजे आणि प्रत्येकाने ते पुस्तक वाचण्याचा प्रयत्न केला पाहिजे. इतकं महत्त्वाचं असं पुस्तक आहे. तर चला, इतिहासातील नवखी घटना हे ह्या पहिल्या प्रकरणातील पहिला परिच्छेद आपण वाचूया. त्या प्रकरणामध्ये प्राध्यापक कुरुंदकर असं म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराजांबाबत इतर सर्व महापुरुषांपेक्षा एक निराळी बाब घडली आहे. भारतात राजे थोडे झाले नाहीत, जे परंपरेने चालत आलेल्या वाडवडिलांच्या गादीवर बसले त्यांची संख्या तर फार मोठी आहे, पण जे राज्य निर्माते होते त्यांचीही संख्या थोडी नाही. नवे राज्य निर्माण करणारे चांगले राजे भारताच्याही इतिहासातून अधूनमधून होऊन गेले. समकालीन आणि उत्तरकालीन पुरुषांनी त्यांची पुण्यवानांमध्ये गणना केली. नल युधिष्ठिरापासून भोज विक्रमादित्यपर्यंत अनेक राजे पुण्यश्लोक म्हणून गणले गेले, पण समकालीनांनी आणि उत्तरकालीनांनी मोठ्या श्रद्धेने जो राजा ईश्वरी अवतार मानला असा एकटा शिवाजी आहे.
समकालीन महाराष्ट्रीयांपासून उत्तरकालीनांपर्यंत जवळपास 300 वर्ष हा कर्ता राजा ईश्वरी अवतार होता अशी श्रद्धा चालत आली आहे. छत्रपतींना साधारणपणे भगवान शंकराचा अवतार मानण्यात येते, पण एखादा परमानंदासारखा चरित्रकार त्यांना भगवान विष्णूचाही अवतार मानतो. पण खरोखर शिवाजी महाराज ईश्वरी अवतार होते काय, या प्रश्नाचे समाधानकारक उत्तर देता येणे कठीण आहे. ज्या मंडळीचा ईश्वरी अवतारावर विश्वास आहे आणि परमेश्वर पुन्हा पुन्हा जगाच्या कल्याणासाठी अवतार घेत असतो यावर विश्वास आहे, त्यांच्यासाठी शिवाजीचे परमेश्वरी अवतार असणे हा वादातीत विषय आहे. ज्यांचा असा ईश्वराच्या अस्तित्वावर विश्वास नाही त्यांना या श्रद्धेशी सहमत होता येणे अशक्य आहे. एक समाजात एखाद्या माणसाविषयी त्याला ईश्वरी अवतार समजण्याइतकी पूज्यता का निर्माण व्हावी, हा मात्र विचार करण्याजोगा प्रश्न आहे. त्याचे उत्तर ईश्वरावर श्रद्धा असणाऱ्या आणि नसणाऱ्या सर्वच अभ्यासकांना द्यावे लागणार. आता या परिच्छेदामध्ये प्राध्यापक नरहर कुरुंदकरांना काही महत्त्वाचे प्रश्न पडले आहेत. ते ह्या इतिहासातील नवखी घटना या प्रकरणाच्या सर्वात पहिल्या परिच्छेदात असं म्हणतात, भारतीय इतिहासाचा अभ्यास जर केला त्या इतिहासाच्या अभ्यासामध्ये अनेक राजे निर्माण होऊन गेले, की त्यामध्ये असे काही राजे होते की त्यांना वाडवडिलांपासून त्यांची राज्यसत्ता मिळालेली होती आणि काही राजे असे होते की त्यांना स्वतःनी त्यांची राज्यसत्ता प्रस्थापित केली. परंतु या सर्वांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज असे एकच राजे होते की ज्यांना भारतीय इतिहासामध्ये अवतारी पुरुषाचं स्थान मिळालेलं आहे. आता अवतारी पुरुषांमध्ये काही लोक त्यांना शिवाचा अवतार मानतात, काही लोक त्यांना भगवान विष्णूचा अवतार मानतात, जसं कवींद्र परमानंद मानतात. परंतु त्या पलीकडं प्राध्यापक कुरुंदकरांनी एक महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. प्राध्यापक कुरुंदकर असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य इतकं असं काय मोठं आहे, असं नेमकी त्यांनी काय केलं की त्यांना भारतीय इतिहासामध्ये परमेश्वराचा अवतार मानण्या इतकं स्थान मिळालेलं आहे? हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्याबरोबर ते असं म्हणतात, ज्यांची ईश्वराच्या अवतारावर श्रद्धा आहे त्यांच्यासाठी हा विषय वादातीत आहे, परंतु जे ईश्वराचा अवतार होणे शक्य नाही, ईश्वर हा पुन्हा पुन्हा अवतार घेत नाही किंवा ज्यांचा ईश्वरावरच विश्वास नाही त्यांच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज वेगळे असू शकतात. परंतु पुन्हा प्राध्यापक कुरुंदकर असं म्हणतात, ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज हे ईश्वराचा अवतार आहे आणि ज्यांना असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज ईश्वराचा अवतार नाही, या दोघांनाही छत्रपती शिवाजी महाराज इतके महान पुरुष का होते, इतके युगातीत पुरुष का होते?
याचं उत्तर देणं बंधनकारक आहे. म्हणजे एकंदरीत काय, या परिच्छेदामध्ये प्राध्यापक कुरुंदकरांनी एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे. तो प्रश्न असा की छत्रपती शिवाजी महाराज इतिहासामध्ये त्यांना त्यांच्या व्यक्तित्वाला इतकं महान स्थान का देण्यात आलं आहे? या प्रश्नाची उकल प्राध्यापक कुरुंदकरांनी या प्रकरणाच्या पुढील भागामध्ये केली आहे. आपण पुढील भागातील प्रकरण पुढच्या एपिसोडमध्ये बघूया. तोपर्यंत आपल्या सर्वांची